नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बहुगुणी अशा कढीपत्त्याची चटणी. अगदी औषधी गुणधर्म असणारी कढीपत्त्याच्या पानामध्ये अँटीऑक्सिडंट, परत व्हिटॅमिन बी, सी, कॅल्शियमयुक्त, फॉस्फरस, लोह असे भरपूर प्रमाणामध्ये खनिजे त्यामध्ये असतात. ही पाने पोटासाठी, पचनशक्तीसाठी, स्त्रियांच्या केसवाढीसाठी, केसांच्या समस्यांसाठी अत्यंत उपयोगी असणारी ही कढीपत्त्याची चटणी आणि मस्त खमंग टेस्टी भन्नाट चवीची ते चटणी आज आपण बनवणार आहोत. सगळ्या या तक्रारी, आपल्या ज्या काही तक्रारी असतात त्या कढीपत्त्याच्या पानानं दूर होतात आणि पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कढीपत्ता हा उपलब्ध हो असतो. त्यामुळं काय करायचं, कढीपत्ता आणायचा आणि मस्त खमंग अशी चटणी बनवायची. चला तर ही चटणी आज आपण बनवूया. त्यासाठी मी इथं भरपूर प्रमाणामध्ये कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता स्वच्छ धुवून आणि तो सुकवून घेतलेला आहे, म्हणजे त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं, कढई गॅसवरती एक कढई ठेवायची, त्यामध्ये अर्ध अर्धा अर्धी वाटी मी इथं काय केलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि ते आपण आता छान असं भाजून घेणार आहोत. खोबऱ्यामध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये लोह असतं. रक्तातील लोहाचं प्रमाण हे वाढवण्यासाठी काम करतं आणि महिलांसाठी तर अत्यंत उपयोगी आहे. आणि हाडे मजबूत राहण्यासाठी खोबऱ्याचा वापर जरूर करावा. आणि खोबरं काय करायचं आहे, आपण इथं छान असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता त्यानंतर काय करायचं, त्याच कढईमध्ये आपण अगदी एक चमचा इथं तेल टाकणार आहोत आणि त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे देखील लहान मुलांसाठी तर अत्यंत उपयोगासाठी आहे. लहान मुलांच्या डोळ्यांसाठी, हाडांसाठी अगदी जास्त प्रमाणामध्ये आपण हे शेंगदाणे खाल्ले पाहिजेत. आता त्यानंतर काय करायचं आहे, आपण इथं जी फुटाण्याची डाळ म्हणतो आपण ती देखील मी अर्धी वाटी घेतलेली आहे. ती देखील खमंग आणि कुरकुरीत अशी भाजून घ्यायची आहे. आता त्यानंतर उडदाची डाळ आपण घेतलेली आहे, ती देखील अर्धी वाटी घेतलेली आहे. ती डाळ देखील आपण खमंग कुरकुरीत अशी भाजून घेणार आहोत. अगदी उडदाची डाळ देखील म शरीरासाठी आपल्या खूप छान हेल्दी असते आणि ती देखील डाळ आपण खाल्ली पाहिजे. म्हणजेच पापड देखील त्याचे खाल्ले पाहिजेत, म्हणजे उडीदच आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. त्यानंतर दोन चमचे मी इथं जिरे टाकलेले आहे, त्यातच लसूण टाकलेला आहे, तो देखील अगदी कुरकुरीत खमंग असा भाजून घ्यायचा आहे. आता त्यानंतर काय करायचं, इथं कढीपत्त्याची जी पानं घेतली होती आपण ती देखील यामध्ये टाकायची आहेत आणि छान कढीपत्ता आपल्याला हा देखील कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे. आता इथं लक्षात ठेवा, जी काही आपण जिन्नस आपण यामध्ये वापरलेले आहेत, जे काही पदार्थ वापरलेले आहेत ते सगळे अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जर काही आपण ही कुरकुरीत भाजून घेतले तरच आपली चटणी खमंग होणार आहे आणि जास्त दिवस टिकणार आहे. बघा इथं सगळे पदार्थ मी आता इथं भाजून घेतलेले आहेत. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये हे सगळे जिन्नस आपण टाकायचे आहेत.
बघा, तुम्ही मिक्सरचं भांडं घेताना आपलं जी मोठी साईज असते मिक्सरची भांड्याची ती साईज इथं वापरायची आहे. छोट्या भांड्यामध्ये घ्यायचं नाही, कारण मग व्यवस्थित बारीक हो जा होते. आता काय करायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर एक चमचा हळद टाकायचा आहे आणि इथं मी कांदा लसूण चटणी आहे ती वापरलेली आहे एक चमचा, साखर एक चमचा टाकायचा आहे. अगदी चटपटीतपणा येण्यासाठी मी इथं आपला जो चाट मसाला असतो तो टाकलेला आहे आणि झाकण ठेवून आपण आता ही चटणी जी आहे ती बारीक करून घ्यायची आहे. बघा, मी मस्त असं हे मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे. छान आणि मस्त खमंग अशी ह्याची टेस्ट होते. वास तर त्याचा इतका खमंग सुटतो. चला तर मग अशी बहुगुणी कढीपत्त्याची चटणी जरूर बनवा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्ही ही चटणी बनवलात की नाही आणि कशी बनवली ते देखील सांगा. चला तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मस्त कढीपत्त्या चटणीचा आस्वाद घ्या.